नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आपण सर्वजण आयुष्यात सुख, शांती आणि आनंद मिळवण्यासाठी धडपडत असतो. पण कधीकधी आपल्याला वाटतं की पैसा आहे, घर आहे, नोकरी आहे, तरीही मन शांत नाही आणि खरं सुख मिळत नाही. खरं तर सुखी राहणं हे बाहेरच्या गोष्टींवर अवलंबून नसून आपल्या विचारांवर, आपल्या सवयींवर आणि आपल्या जीवनशैलीवर अवलंबून असतं. म्हणूनच आजच्या या खास व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत 50 सोपे पण अतिशय महत्त्वाचे तोडगे आणि उपाय, जे आपल्याला मनशांती देतील, नात्यांमध्ये जवळीक वाढवतील आणि खऱ्या अर्थाने आयुष्य सुखी करण्यास मदत करतील. चला तर मग सुरू करूया हा सुंदर प्रवास सुखी जीवनाकडे. पॉईंट नंबर 1, नेहमी सकाळी उठल्यावर देवाचे, निसर्गाचे आणि पालकांचे आभार माना, कारण दिवसाची सुरुवात कृतज्ञतेने झाली तर संपूर्ण दिवस आनंदी जातो. पॉईंट नंबर 2, रोज स्वतःसाठी थोडा वेळ ठेवा आणि शांत बसून मनाला विचारमुक्त करा. यामुळे मानसिक ताण कमी होतो. पॉईंट नंबर 3, घरामध्ये नेहमी हसतमुख राहा, कारण हसू हे सर्वात स्वस्त औषध आहे जे मनालाही आणि शरीरालाही सुख देते. पॉईंट नंबर 4, मोबाईल आणि टीव्हीवर अनावश्यक वेळ वाया घालवू नका. त्याऐवजी पुस्तकं वाचा किंवा कुटुंबियांसोबत वेळ घालवा. पॉईंट नंबर 5, स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या, कारण निरोगी शरीराशिवाय खऱ्या सुखाचा आनंद घेता येत नाही. पॉईंट नंबर 6, रोज किमान 30 मिनिटं चालणे, योगा किंवा व्यायाम करणे ही आयुष्यभर सुखी राहण्याची गुरुकिल्ली आहे. पॉईंट नंबर 7, घरातील मोठ्यांचा सल्ला ऐका आणि त्यांचा आदर करा, कारण त्यांचा अनुभव तुम्हाला योग्य दिशादर्शक ठरतो. पॉईंट नंबर 8, नेहमी नात्यांना जपा आणि वादविवाद कमी करा, कारण तणावापेक्षा शांतता नेहमीच सुख देते. पॉईंट नंबर 9, आपल्या आवडीचा छंद जोपासा, कारण छंदामुळे मन प्रसन्न राहतं आणि जीवनात नवी ऊर्जा येते. पॉईंट नंबर 10, रोज किमान एकदा तरी स्वतःचं कौतुक करा. यामुळे आत्मविश्वास वाढतो आणि आनंदाची भावना निर्माण होते. पॉईंट नंबर 11, समाधान मानायला शिकणे हे आयुष्यातील सर्वात मोठं शहाणपण आहे, कारण ज्याला आपल्याजवळ जे आहे त्यात समाधान वाटतं तो माणूस नेहमी आनंदी आणि सुखी राहतो. पण ज्याला सतत अजून मिळवायचं आहे असं वाटतं तो कधीच सुखी होऊ शकत नाही. म्हणून समाधान मानायला शिका. पॉईंट नंबर 12, इतरांच्या यशावर मत्सर करण्यापेक्षा त्यांच्या कष्टांमधून प्रेरणा घेऊन स्वतःसाठी योग्य दिशा निवडली तर मनात ताण न राहता आनंदाची भावना निर्माण होते आणि आपल्या वाटचालीत समाधान लाभतं. जर तुम्हाला या टिप्स उपयोगी वाटत असतील तर अजून अशा सोप्या आणि खास उपायांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
पॉईंट नंबर 13, अति लोभ किंवा अपेक्षा या नेहमीच दुःख निर्माण करतात, कारण लोभी माणूस कितीही मिळवला तरी अजून हवं असंच म्हणत राहतो. म्हणून लोभ टाळून साधं, समजूतदार आणि शांत जीवन जगणं हेच सुख देणार असतं. पॉईंट नंबर 14, घरामध्ये नेहमी स्वच्छता, सुव्यवस्था आणि शांतता राखल्यास मनालाही शांतता मिळते, कारण गोंधळलेलं आणि अस्वच्छ वातावरण मनावर परिणाम करतं, पण स्वच्छतेमुळे मन हलकं राहतं आणि आनंद वाढतो. पॉईंट नंबर 15, निसर्गात थोडा वेळ घालवणे, जसे झाडाखाली बसणे, नदीकाठी फिरणे किंवा पक्ष्यांचा आवाज ऐकणे, हा असा अनुभव आहे की ज्यामुळे मनातील थकवा नाहीसा होतो आणि आपण खऱ्या अर्थाने सुख अनुभवतो. पॉईंट नंबर 16, आयुष्यातील खरे मित्र ही मोठी संपत्ती आहे, कारण जेव्हा आपल्याला आनंदात किंवा दुःखात एखादा खरा मित्र सोबत असतो तेव्हा आयुष्य हलकं वाटतं. म्हणून चांगल्या मित्रांना जपणं हे खूप महत्त्वाचं आहे. पॉईंट नंबर 17, वाईट सवयी जसे की राग, मत्सर, खोटं बोलणं किंवा व्यसनं या गोष्टी आयुष्यातील सुख हिरावून नेतात. म्हणून या सवयींना दूर ठेवून चांगल्या सवयी आत्मसात करणं हेच जीवन आनंदी करतं. पॉईंट नंबर 18, लहान वाहन गोष्टींमध्ये आनंद शोधायला शिकणं खूप गरजेचं आहे, कारण मोठ्या गोष्टींची वाट पाहत राहिलं तर आपण नेहमी रिकामं वाटेल. पण छोट्या गोष्टी जसं मुलांचं हसू, एखादं गाणं, पावसाची रिमझिम या गोष्टी मनाला खरा आनंद देतात. पॉईंट नंबर 19, प्रार्थना किंवा ध्यान करणं हे केवळ धार्मिक कारणासाठी नाही तर मानसिक शांतीसाठी देखील महत्त्वाचं आहे, कारण प्रार्थनेतून मन स्थिर होतं, चिंता कमी होते आणि आयुष्याकडे सकारात्मक दृष्टिकोनातून पाहता येतं. पॉईंट नंबर 20, पैसा हा जीवनाचा एक महत्त्वाचा भाग असला तरी तो सुखाचा मुख्य आधार नाही. म्हणून पैशाला साधन म्हणून वापरून आयुष्यातील खरी संपत्ती म्हणजे नाती, प्रेम आणि समाधान यांना महत्त्व दिलं तर खरा आनंद मिळतो. मित्रांनो, सुखी जीवन जगण्यासाठी 20 तोडगे बघितले. आता आपण पुढे जाणार आहोत. पॉईंट नंबर 21, आपण चुकीचं वागलो असू तर माफी मागायला अजिबात कमीपणा वाटू नये, कारण माफीमुळे आपलं मन हलकं होतं, नाती वाचतात आणि आयुष्य पुढे अधिक शांततेत जातं. पॉईंट नंबर 22, इतरांना मदत करणं ही अशी गोष्ट आहे की ज्यामुळे आपण केवळ त्यांनाच नाही तर स्वतःलाही आनंद देतो, कारण जेव्हा आपल्या मदतीने एखाद्याच्या चेहऱ्यावर हास्य येतं तेव्हा मनाला खरी शांती मिळते. पॉईंट नंबर 23, लहान मुलांबरोबर वेळ घालवणं ही एक वेगळीच अनुभूती असते, कारण त्यांचं निरागस हसू, खेळकर स्वभाव आणि निश्चल प्रेम मनाला हलकं करतं आणि आपल्याला खऱ्या अर्थाने आनंद मिळतो. पॉईंट नंबर 24, स्वतःच्या आयुष्याकडे कमीपणाने न पाहता प्रत्येक क्षणी म्हणजे आहे ते पुरेसं आहे असा विचार करणं आवश्यक आहे, कारण आत्मविश्वासातूनच मनाला खरा आनंद मिळतो. पॉईंट नंबर 25, भूतकाळातील दुःखद आठवणींना मनात ठेवलं तर त्या सतत आपल्याला त्रास देतात. म्हणून भूतकाळ सोडून वर्तमानात जगायला शिकणं हेच खरे आनंदाचं रहस्य आहे. पॉईंट नंबर 26, भविष्याची अतिकाळजी करून आपण आजचा दिवस खराब करतो. म्हणून भविष्याचा विचार फक्त तयारीसाठी करावा, पण मनाने आजच्या क्षणाचा आनंद घ्यावा.
पॉईंट नंबर 27, नेहमी सकारात्मक विचार ठेवणे हे मनाला बळकटी देतं, कारण आपण जसे विचार करतो तसं जीवन घडतं. म्हणून सकारात्मकता अंगीकारल्यास आपोआप सुख वाढतं. पॉईंट नंबर 28, संगीत ऐकणे हे मनाला शांती देणारं असतं, कारण एखादं छान गाणं किंवा भजन ऐकलं की मनातील ताणतणाव नाहीसा होतो आणि चेहऱ्यावर आनंद झळकतो. पॉईंट नंबर 29, लहान लहान उद्दिष्ट ठेवू ती पूर्ण करणं हा जीवनात आनंद अनुभवण्याचा उत्तम मार्ग आहे, कारण प्रत्येक छोट्या यशाने आत्मविश्वास वाढतो आणि आपल्याला समाधान मिळतं. पॉईंट नंबर 30, स्वच्छता ही फक्त बाहेरची नसून मनाचीही असावी, कारण जसं आपण घर आणि अंगण स्वच्छ ठेवतो तसंच मनातील कटुता, राग आणि नकारात्मकता साफ केल्यावरच खरी शांतता आणि सुख मिळतं. आणि हो, जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, कारण पुढच्या टिप्स तुम्हाला नक्की आवडणार आहेत. पॉईंट नंबर 31, इतरांशी सतत तुलना करणं हे आयुष्यातील आनंद हिरावून नेतं, कारण तुलना केली की आपण नेहमीच कमी आहोत असं वाटतं. म्हणून स्वतःच्या मार्गाने स्वतःच्या गतीने चालणं हेच खऱ्या सुखाचं गमक आहे. पॉईंट नंबर 32, दान धर्म करणं ही अशी गोष्ट आहे की ज्यामुळे आपण फक्त एखाद्याला मदत करत नाही तर आपलं मनही समाधानी होतं, कारण इतरांच्या आयुष्यात आनंद निर्माण करणं म्हणजेच स्वतःच्या आयुष्यात प्रकाश निर्माण करणं होय. पॉईंट नंबर 33, चांगलं अन्न खाणं महत्त्वाचं असलं तरी ते प्रमाणात खाल्लं तरच शरीर निरोगी राहतं आणि शरीर निरोगी असेल तरच मन शांत आणि आनंदी राहतं. पॉईंट नंबर 34, गोड बोलणं ही अशी कला आहे की जी कोणत्याही नात्यात गोडवा निर्माण करते, कारण कटू शब्द मन दुखावतात, पण गोड बोलल्याने मन जुळतात आणि सुखाची भावना वाढते. पॉईंट नंबर 35, आपल्या चुका मान्य करून त्यातून शिकणं हे आयुष्य अधिक सुंदर करतं, कारण चुका लपवल्या तर मन अस्वस्थ राहते, पण त्या मान्य करून सुधारणा केली तर समाधान मिळतं. पॉईंट नंबर 36, इतरांच्या चांगल्या गोष्टींचं कौतुक केल्याने नाती घट्ट होतात आणि आपल्या मनातही सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, ज्यामुळे आपलं जीवन अधिक आनंदी होतं. पॉईंट नंबर 37, आयुष्यात शिकणं कधीही थांबवू नका, कारण शिकण्यामुळे नवीन दृष्टिकोन मिळतो, आत्मविश्वास वाढतो आणि जीवनात नवं समाधान मिळतं. पॉईंट नंबर 38, रोज थोडासा वेळ एकांतात घालून आत्मचिंतन करणं हे खूप महत्त्वाचं आहे, कारण यातून आपण आपल्या चुका, यश आणि भविष्यातील वाटचालीबद्दल विचार करू शकतो आणि मन शांत ठेवू शकतो. पॉईंट नंबर 39, रागावर नियंत्रण ठेवणं ही सुखी जीवनाची गुरुकिल्ली आहे, कारण रागाच्या भरात आपण चुकीची बोलणी आणि कृत्य करतो जी नंतर पश्चातापाचं कारण बनतात. म्हणून रागाऐवजी संयम ठेवणं आवश्यक आहे. पॉईंट नंबर 40, कोणत्याही परिस्थितीत धीर धरला तर कठीण प्रसंगही सहज पार होतात, कारण उतावळेपणामुळे चुकीचे निर्णय घेतले जातात, पण धीराने चालल्यास मन शांत राहून योग्य दिशा मिळते. पॉईंट नंबर 41, कोणत्याही परिस्थितीत हार मानू नका, कारण जिद्द आणि चिकाटीने प्रयत्न करत राहणारा माणूस शेवटी यशस्वी होतो आणि जेव्हा आपण यश अनुभवतो तेव्हा खऱ्या अर्थाने आनंद मिळतो. पॉईंट नंबर 42, रोज थोडंसं का होईना पण मनापासून हसणं ही अशी सवय आहे की ज्यामुळे मन हलकं होतं, ताण कमी होतो आणि चेहऱ्यावर आनंद कायम राहतो.
पॉईंट नंबर 43, प्रामाणिकपणा ही अशी संपत्ती आहे जी कधीच संपत नाही, कारण प्रामाणिक माणसाला मनशांती मिळते, अपराधीपणाची भावना राहत नाही आणि त्यामुळे तो नेहमी सुखी राहतो. पॉईंट नंबर 44, लहान सहान गोष्टींसाठी भांडण करणं टाळावं, कारण त्या गोष्टी उद्या काहीही महत्त्वाच्या नसतात, पण त्यातून निर्माण होणारा ताण मात्र कायम राहतो. म्हणून वादाऐवजी समजुतीने जगणं चांगलं. पॉईंट नंबर 45, ज्यांच्या सहवासाने मन शांत राहतं आणि आत्मविश्वास वाढतो अशा लोकांसोबत राहणं हे सुखी राहण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे, कारण चांगली संगत जीवन बदलून टाकते. पॉईंट नंबर 46, नकारात्मक लोकांपासून अंतर ठेवणं ही शहाणपणाची गोष्ट आहे, कारण त्यांचा नकारात्मक दृष्टिकोन आपलं मन खराब करतो आणि आपल्या प्रगतीत अडथळा आणतो. पॉईंट नंबर 47, यश मिळवल्यावर अभिमान बाळगणं चांगलंच असतं, पण अहंकार करणं धोकादायक असतं, कारण अहंकारामुळे नाती तुटतात आणि आनंद दूर जातो. म्हणून यशात नम्रता ठेवणं सुख देणार आहे. पॉईंट नंबर 48, रोज एखाद्या गरीबाला, प्राण्याला किंवा पक्षाला खायला दिल्यास मनाला खरी शांती मिळते, कारण आपल्या लहानशा कृतीने दुसऱ्याचं पोटभर जेवण होणं हे जीवनाचं खरं समाधान आहे. पॉईंट नंबर 49, घरामध्ये नेहमी प्रेम, जिव्हाळा आणि समजुतीचं वातावरण ठेवलं तर घर हे फक्त चार भिंतीचं राहत नाही, तर ते खऱ्या अर्थाने सुखाचं मंदिर होतं. पॉईंट नंबर 50, नेहमी लक्षात ठेवा की खऱ्या सुखाचा उगम बाहेर कुठेही नाही, तर तो आपल्या मनातच आहे. म्हणून मन सकारात्मक ठेवा, छोट्या छोट्या गोष्टीत आनंद शोधा आणि आयुष्य समाधानाने जगा.
मित्रांनो, सुखी जीवन म्हणजे नेहमी हसत राहणं, निराशा दूर करणं किंवा मोठा पैसा मिळवणं एवढंच नसतं, तर मनात समाधान ठेवणं, नात्यांना जपणं, स्वतःची काळजी घेणं आणि छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधणं हाच खरा सुखाचा खजिना आहे. आपण आज जे 50 तोडगे आणि उपाय पाहिले ते जर थोडे थोडे करून आपल्या जीवनात आणले तर आपण नक्कीच अधिक आनंदी, निरोगी आणि समाधानी होऊ शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला या टिप्स आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींशी आणि कुटुंबियांसोबत नक्की शेअर करा आणि अजून अशाच सुंदर आणि उपयुक्त माहितींसाठी आमच्या Prafulla's Smart Tips या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत रहा, आनंदी रहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सुखी रहा. धन्यवाद.